आत्मा नमस्ते सर्वांना. तर आपण आता पाण्याला ऊर्जा दिली आहे, पाणी चार्ज केलं आहे, हो ना?
आत्मा नमस्ते.
तर अ, काय वाटलं तुम्हाला पाणी चार्ज केल्यानंतर? बोला दीपिका.
अ, मॅम, पाणी चार्ज केल्या मला ना त्या पाण्याचा कलर थोडा बदललागत वाटला, म्हणजे तो त्याला एक छान एक ब्लूइश असा शायनिंग टिंज आल्यागत वाटली. आणि ते पाणी प्यायल्यावर माझे दात दुखत होते, एक पाच दिवस झाले दात दुखतोय, पण मी अशा ठिकाणी आहे की तिथे डेंटिस्ट नाहीये आणि मला मिळणार पण नव्हता. सो मी पाच दिवस झाले ते असं दुखणं सहन करत होती आणि आज ते चार्ज केलेलं पाणी प्यायली आणि आता माझं दुखणं एकदम गायब आहे.
वाव,
म्हणजे मला दुखतच नाहीये.
वाव, खूप छान. Thank you universe. युनिव्हर्सचे धन्यवाद म्हणा.
Thank you. Yes, thank you, thank you, thank you.
Thank you, thank you, thank you. Shraddha, श्रद्धाला काहीतरी सांगायचं आहे. बोला श्रद्धा.
आत्मा मॅडम.
आत्मा नमस्ते.
पाणी ना मला खूपच गोड लागलं.
हं,
गोड लागलं आणि अ, माझा अ, मला ना थोडं मायग्रेन होतो.
हं,
म्हणजे सात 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 वाजले ना की माझं डोकं जड व्हायला लागतं.
हं.
आणि तशीच मी क्लास अटेंड करते. पण आता हे पाणी पिऊन माझं डोकं खूपच हलकं झालंय. डोळ्यातून पाणी आले आणि डोळे पण भारी झा- हो- होत गेले होते, ते आता लाईट झाले.
खूप सुंदर. Thank you म्हणा युनिव्हर्सला आणि असंच पाण्याला ऊर्जा देऊन घेत राहा. ओके, येस. जसं मी कर-, करून घेतलं असं तुमचं अफर्मेशन लिहून घ्या, तुम्हाला प्रॉपर काय पाहिजे, आणि छान असं पाणी चार्ज करा. तुम्हाला आपल्या ऍपमध्ये दोन दोन व्हिडिओ आहेत. ओके, खूप सुंदर. आनंदी आनंद सर्वीकडे. आणखी एक अनुभव ऐकते फक्त आता. ओके, कोण सांगणार आहे एक? मंदा, आताच आताच अनुभव. मायाबाई तुम्ही रिपीट आहे ना, नवीन लोकांना सांगू द्या. ओके, हा हा, नवीन आहे कोणी सांगायला? हा, नेहा. नेहा माईक सुरू करा आपण. नेहाकडे रेंज कमी दिसते. मायाबाई तुम्हीच बोला, तुम्हीच केला हातवर पहिला. करा, अनम्यूट करा पटकन.
हा. नाही, पाणी मला गोड लागलं पहिले तर.
खूप छान.
तो गोड गोड लागत हा.
ओके, चव गोड लागली. हा, छान. आणि तुम्ही ते हेडफोन पण नवीन आणले त्याबद्दल पण तुम्हाला thank you.
छान.
<laughs> छान छान.
हा. नाही, आता नाही आणलं. हम्म.
Okay, thank you all of you. Thank you, thank you, thank you.